अधिकारी तिच्यात घेतलेले आहेत त्या सर्वांच्या पोस्टिंग कुणी केल्या त्या खंडणीमधला जो आरोपी आहे त्याच्या मर्जीनं पोस्टिंग झालेल्या एल सी बी सारख्या पोस्ट वर हे दोन तीन दहा दहा वर्ष काम करतायत पाच पाच वर्ष हे काम करतायत अधिकारी यांचे फोटो सुद्धा निकालाच्या दिवशी यांच्या सोबत आहेत आणि हे यांची चौकशी काय करणार आम्ही आदरणीय राजांच्या नेतृत्वाखाली सर्वजण सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपाल महोदयांना भेटण्यासाठी आलो आहोत काही जण येत आहेत आमची साडेदहाची वेळ आहे राज्यपालांना आम्ही एकच मागणी करणार आहे की आमचे संतोषजी देशमुख यांचे मारे जे मारेकर आहेत यांना फाशी झाली पाहिजे आणि यांना फाशी होताना जे मास्टर माइंड जो कोण आहे ह्याच्यात ॲड झाला पाहिजे जे जे यांनी यांना पळून जाण्याला सहकार्य केले ते सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत तसंच सूर्यवंशी जे आहेत त्यांच्यासुद्धा चौकशी झाली पाहिजे मर्डर जो झाला ज्यांची जी मदत झाली त्याची या सर्व बाबीवर चर्चा करण्यासाठी आम्ही आदरणीय राज्यपाल महोदयांची वेळ घेतलेली भेटतो नाही जे जे संबंध यांचा ज्यांचा या प्रकरणाशी आहे त्यांच्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे आमची मागणी आहे तुम्हाला जे वाटतं ते मलाही वाटतंय ना पण आता कोणात किती नैतिकता आहे ते मी कसं सांगूयात कारण महाराष्ट्राचा इतिहास असा आहे ते नैतिकतेनं बरेच सर्वांनी केले तर ते तुम्हाला जे वाटते ते मलाही आज आमची सर्वात मेन मागणी जी आहे ती संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे उर्वरित एक आरोपी जे प्रथमदर्शी जे गुन्हा झाला त्याच्यातला एकच आरोपी दिसतोय पण आणखी बरेच आरोपी होणार आहेत या सर्वांना आरोपी करा सामूहिकरित्या जी टोळी युद्ध आमच्या बीड जिल्ह्यात चालू आहे ते थांबवण्यासाठी या सर्व मारेकऱ्यांना गँगवार करा जसे मुख्यमंत्र्यांनी सांगितले की मोको का आम्ही लावू ते पण लावण्यासाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत लवकरात लवकर त्याची सगळी चौकशी होऊन तो लागला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये असं टोळी युद्ध आमच्या जिल्ह्यात नाही झालं पाहिजे आणि जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी आमची आजची मागणी केलं पाहिजे ज्यानी ज्यानी या प्रकरणामध्ये अरे मी आता पन्नास लोक आहेत की ज्या आरोपींना पळून जायला मदत केलेली आहे जे जे लोक पळून गेले ज्यांनी जे जा ते त्या सर्वांवर कुणाची गाडी होती कुणाच्या इथं राहिले कुणाला कॉल डिटेल यांचे पो पोलीसच्या लोकांसुद्धा मी ओपनली बोललो आहे की बोल दोन चार पी आय सुद्धा आहे त्यांचेसुद्धा सी डी आर काढा नावानी बोललो आहे तर या सर्व लोकांचे सी डी आर काढा मग हे सर्व सर्व सह व्हायलाच पाहिजेत आणि झालेच पाहिजे जे खंडणीत आरोपी आहे तो खंडणीतला आरोपी सुद्धा त्याच्यात मर्डरच्या सह आरोपी झालाच पाहिजे माइंड खरा नाही एसआयटी जी स्थापन केलेली ती ज्या दिवशी एक तारखेला ची ऑर्डर आली त्याच दिवशी दुसऱ्या क्षणाला मी एसआयटी वर प्रश्नचिन्ह उपस्थित केला त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामधील जवळपास नऊ कर्मचारी आणि प्रश्नचिन्ह मी पहिल्या दिवशी पहिल्या क्षणाला एस आय टीची ऑर्डर माझ्याकडे आली की मी आम्ही जेवढे सर्वजण या आंदोलन या प्रक्रियेमध्ये मागणी करतो आहे सर्वजण आम्ही पोटतिडकीन या मागणीला सर्व लावून दररोज सर्वपक्षी जे सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत त्या सर्वांना पाठवली त्यांना सांगितलं चुकीचं हे बदला कपा पोलीस अधिकाऱ्याने ज्या पद्धतीने पोस्ट केली पुली, होती त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्यात त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल आता काय म्हणणार तुमची काय भूमिका असणार नाही माझी भूमिका पहिल्या दिवसापासून तो पोलीस पोलीस अधिकारी जे आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना मी कसले आहेत किती त्यांची उंची किती हाईट आहे रंग काळा गोरा काय कसे मला ते काही बघायला पण मिळालेले नाहीत पण त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझं पहिल्या दिवसापासून म्हणतो की या पोलीस अधिकाऱ्यांनी ही जी आरोपी पळून गेलेत खंडणीतला असो की या मर्डरमधला असो यांना काही मदत केली का त्यांच्यासोबत हिचे काय संबंध होते का हे तपासलं पाहिजे ही माझी मागणी आहे आणि या मागणीसाठी मी त्यांच्यावर बोललो तर त्याच्या आधारे त्यांनी काहीतरी पोस्ट केली त्याच्यामध्ये माझं नाव नव्हतं हो पण खासदार म्हणून होतं पण कुणी जरी खासदार असला तर त्याच्यानंतर त्यांनी म्हणलं मग त्याची वाट बघतोय की मी हे कधी प्रेस घेतात माझी विनम्र विनंती त्यांना की लवकर प्रेस घ्या मी त्यांची वाट बघतोय मुंडेंच्या मंत्रीपदावर सगळे आक्षेप घेत आहेत पालकमंत्रीपद देऊ नये म्हटलं जाते पंकजा मुंडे जर पालकमंत्री झाला तर तुम्ही स्वागत कराल नाही हो हा पालकमंत्री कुणाला द्यायचा हा विषय कुणाचा आहे तिन्ही पक्षाचा ज्यांचं सरकार आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करावं असं मला वाटत नाही बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेस झाला त्याला काय होऊ शकतो कायद्यानं त्याला परवानगी त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही अजित पवार झाले तर तुम्हाला मान्य असेल मला कुणी जरी झाला तरी तो आमचा अधिकारच नाही कुणीही झाला तरी आम्हाला त्याच्यावर काय बोलायचा अधिकार नाही धनंजय मुंडे निवासस्थानी खंडणी घेतली अशा पद्धती हॅलो पंकज धनंजय मुंडे यांच्या सरकारी निवासस्थानी अडीच कोटींची खंडणी घेतली अशा पद्धतीचा एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे नाही आता ज्यांनी आरोप केला त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असतील ना त्याच्याशिवाय ते बोलणार नाहीत ते खूप म्हणजे जवळपास एकवीस वर्षा आमदारकी घेत आहेत आता पुढे पाच वर्ष मी सव्वीस वर्ष आमदार राहिलेला व्यक्ती मंत्री राहिलेले व्यक्ती त्याच्यामुळे त्यांना काय कुठं बोलायचं आणि कसं बोलायचं त्यांना नक्की माहीत आहे त्याच्यामुळे ती उगीच काय बोलणार नाही त्याचे काहीतरी तथ्य असेल त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू